पलूस तालुक्यात एकल शिक्षक संघटनेची स्थापना, एकल शिक्षकांवर होणारा अन्याय दूर करा. पलूस तालुक्यातील एकल शिक्षकांची बैठक आमनापूर येथे संपन्न झाली. बैठकीला शिराळा पलूस तालुक्यातील शिक्षक उपस्थित होते. यावेळेला पती पत्नी शिक्षक असणाऱ्यांना जे नियम आहेत त्याचा पती किंवा पत्नी या दोन्हीपैकी एकच व्यक्ती शिक्षक असणाऱ्या शिक्षकांना याचा खूप त्रास होतो आहे. शासनाने याकडे गांभीर्याने पाहून एकल शिक्षकावर होणारा अन्याय दूर करावा याकरिता पलूस तालुका एकल शिक्षक मंचाची स्थापना करण्यात आली. या बैठकीला तालुक्यातील सर्व एकल शिक्षक उपस्थित होते. पलूस तालुका एकल शिक्षक संघटनेच्या अध्यक्षपदी हनुमंत मंगसुळे यांची निवड करण्यात आली. यावेळी बोलताना शिक्षक म्हणाले, सेवा ज्येष्ठता यादीनुसार पदोन्नती व्हावी, बदल्यांचा विचार व्हावा असे न होता शासनाने पती पत्नी एकत्रीकरण हा संवर्ग करून ज्यांच्या घरात एकच व्यक्ती अथवा पती किंवा पत्नी शिक्षक आहे अशा एकल शिक्षकांवर अन्याय केला आहे. सेवा ज्येष्ठता यादीनुसार पदोन्नती मिळायला हवी होती, परंतु नुकतीच एकशे पासष्ट जणांना पदोन्नत्या मिळाल्या. त्या पती पत्नी दोघेही नोकरीला असणाऱ्या व्यक्तींना मिळाल्या, त्यांना प्राधान्य देण्यात आले. ज्या एकल शिक्षकांची जे सेवा ज्येष्ठता जास्त असूनही त्यांचा विचार झाला नाही. बदली प्रक्रिया राबवताना देखील एकल शिक्षकावर अन्याय होतो. पती पत्नी एकत्रीकरण करण्याकरिता यांचा संवर्ग वेगळा केला जातो. क्रमवारीमध्ये त्यांचा नंबर आधी येतो, त्यामुळे सेवा ज्येष्ठता असून देखील एकल शिक्षक यांचा क्रमांक खाली लागतो. हा फार मोठा अन्याय आहे. शिक्षकांना कुटुंबात शिक्षक असणाऱ्या महिला शिक्षकांना पती असतो, घरात मुले असतात, सासू सासरे असतात. तसेच एकल असणाऱ्या पुरुष शिक्षकाला देखील त्याच्या घरी पत्नी असते, मुले असतात, आईवडील असतात. याचा विचार शासनाने करायला हवा. शासनामध्ये असणारे I A S officer, शिक्षक संचालक यांनी करायला हवा आणि होणारा अन्याय दूर करावा अशी मागणी केली. यावेळी अनेकांनी एकल शिक्षकांवर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध आपली मते मांडली. हा अन्याय दूर करण्याकरिता राज्यस्तरावर एकल शिक्षकांची संघटना कार्यरत करून शिक्षकांचा आवाज शासन दरबारी मांडणार असल्याचेही यावेळी बोलण्यात आले. या बैठकीला जिल्हाध्यक्ष दिलीप साळुंखे, राज्य नेते माणिकराव पाटील, संदीप पाटील, अशोक गिरीगोसावी, माणिकराव पाटील, संपतराव पाटील, अशोक गिरीगोसावी, संजय तोडकर, दिलीप साळुंखे, राजेंद्र पाटील, संदीप पवार, लक्ष्मण शिंदे, श्रीरंग गायकवाड, सचिन जाधव, आनंदा खवरे, धोंडीराम शिंदे, संदीप कांबळे, हनुमंत दिवाण, बाबासाहेब वरेकर, हनुमंत मंगसुळे, भाग्यश्री चौगुले, वनिता कांबळे, तरन्नुम मुजावर, अक्काताई थोरात, राजेंद्र सागरे, अमोल साळुंके, शंकर टकले, मारुती शिरतोडे, नारायण माळी यांच्यासह तालुक्यातील एकल शिक्षक उपस्थित होते.
प्रास्ताविक संदीप कांबळे आणि नारायण माळी यांनी आभार मानले.